पुणे ग्रामीण जिल्ह्यात चोरी, घरफोडी चोरी, दरोडा चोरी अशा चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याबाबत संदीप सिंह गिल, पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण यांनी सर्व पोलीस स्टेशनला सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने जुन्नर तालुक्यातील ओतूर पोलीस स्टेशन हद्दीत उमरज नंबर 1 व उमरज नंबर 2 या गावच्या परिसरात तसेच आळीफाटा पोलीस स्टेशन हद्दीतील काळवाडी, पिंपळवंडी या गावच्या परिसरात घरफोडी चोरीच्या घटना घडल्या असून त्याबाबत ओतूर पोलीस स्टेशन व आळेफाटा पोलीस स्टेशन येथे घरफोडी चोरीचे गुन्हे दाखल करण्यात आले होते. घरफोडी चोरी गुन्ह्याच्या तपासात संशयित इसम अक्षय यशवंत शिंगोटे, राहणार उमरज नंबर 1, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यास ताब्यात घेऊन त्याच्या मोबाईल संदर्भात तांत्रिक माहिती तसेच बँक व गोल्ड लोन खाते डिटेल्स प्राप्त करून त्या आधारे त्याच्याकडे तपास केल्यानंतर खाकी वर्दीचा हिसका दाखवला असता त्याने सदरचे गुन्हे केले असल्याची कबुली दिली असून त्याला ओतूर पोलिसांनी बेड्या ठोकलाय. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक लहू थाटे, पोलीस उपनिरीक्षक युवराज जाधव, संदीप आमणे, पोलीस हवालदार संदीप लांडे, भरत सूर्यवंशी, महेश पटारे, नदीम तडवी, नामदेव बांबळे, दिनेश साबळे, शंकर कोबल, विलास कोंढावळे, श्यामसुंदर जायभाये, विशाल गोडसे, ज्योतिराम पवार, अतुल भेके, विश्वास केदार, अमोल शिंदे, मनोज राठोड, पोलीस पाटील राहुल हांडे, किरण भोर व पोलीस मित्र नामा पानसरे, शंकर अहिनवे यांनी केली आहे. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.